मुख्य रस्त्याची झालेल्या दयनीय अवस्थामुळे बार्शीटाकळीतील नागरिक त्रस्त, आंदोलनाची चेतावणी. बार्शीटाकळी तालुक्यातील मुख्य बाजारपेठेकडे जाणारा प्रमुख रस्ता सध्या अत्यंत दयनीय स्थितीत आहे. विशेषतः पोलीस स्टेशनजवळून जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जागोजागी पाणी साचल्यामुळे रस्त्यावर डबक्याची मालिका तयार झाली असून चालणेही मुश्किल झाले आहे. स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या असून रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यामध्येच एखादा रस्ता आहे, अशी टोकदार टीका करत प्रशासनाच्या निष्क्रियतेवर बोट ठेवले आहे. या रस्त्यावरून दररोज शेकडे नागरिक, व्यापारी, विद्यार्थी आणि रुग्णालयात जाणारे रुग्ण प्रवास करतात. मात्र रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की अपघात होण्याची शक्यता सतत निर्माण होते. पावसात तर ही परिस्थिती आणखी बिकट होते. दैनंदिन त्रासामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आता आंदोलनाचा पावित्र्य घेतला आहे. येत्या काही दिवसात रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन अद्याप या यावर कोणतीही ठोस प्रतिसाद देताना दिसत नाहीत, ज्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढत चालला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.